आयुष्यात ज्या वेळेला सगळ्या गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडतात त्यावेळेला नक्की काय करायचं हे या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच कळेल. आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा काही उपाय देणार आहे, तो उपाय तुम्ही केल्यानंतर त्याच्यातून मार्ग मिळाल्याचा आनंद तुम्हाला होईल. कमेंट वाचत असताना एक कमेंट मला दिसली. त्या कमेंटमध्ये लिहिलं होतं की त्या मुलग्याचं त्या मुलगीवर 8 वर्ष प्रेम होतं. जीवाला जीव देणारी मुलगी त्याला मिळाली होती. प्रत्येक परिस्थितीत तिने त्याला खूप मदत केली. एके दिवशी तिच्या बहिणीने तिच्या मनातून सर्व काढून घेतलं. तिच्या बहिणीने सपोर्ट करण्याचं वचन त्या दोघांना दिलं. पण काही दिवसानंतर ती मुलगी पण बदलली. तिच्यासाठी या मुलग्याने विष पण पिले, पण ती त्याला बघायला देखील आली नाही. आता तिचे मन बदलले आहे. त्या मुलग्याचं असं म्हणणं आहे की ह्या मुलाला ती कोणत्याही परिस्थितीत हवी आहे, त्यासाठी काहीही करण्याचे त्याचे धाडस आहे. बघा, थोडक्यात काय तर जगण्या मरण्याचा प्रश्न ह्या कमेंटमधून मला दिसला. बरं, मला एक सांगा, प्रेम म्हणजे काय? आतापर्यंत प्रेमात किती जणांनी आयुष्यभर साथ देण्याचं वचन पूर्ण केलेलं आहे? 2 मिनिटं जर हा व्हिडिओ पॉज करा आणि मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या की प्रेम म्हणजे नेमकं काय? प्रेम म्हणजे नेमकं काय? प्रेम म्हणजे अमृत जे समुद्र मंथनातून निघालं होतं, की प्रेम म्हणजे वात्सल्याचा झरा? प्रेम म्हणजे कामधेनू, साध्य होता तृप्त होई मनु, कांक्षित होते अंतकरण वात्सल्य भोगावया. जिथे एकमेकांबद्दल आदर, आपुलकी आणि काळजी, तिथं खऱ्या प्रेमाचं वास्तव्य असते. 8 वर्ष त्या मुलगीने साथ देऊनही जर ती सोडून गेली म्हणून विष प्राशन करणे आणि आत्महत्या करणे हे महापाप आहे. प्रत्यक्ष ब्रह्मदेवांनी जे जन्माला येताना आपल्या ललाटी लिहिले तेच अढळ सत्य आहे. तिचे प्रेम खरे आहे, सत्य आहे. म्हणून जीव देण्याआधी तुम्ही हा विचार करा की माता पित्यांनी उदरात असल्यापासून प्रेम केलं, सांभाळ केला, त्याचं मूल काय? भगवंतांनी अवतार घेतला, त्यांच्या अवतारात देखील ते स्थिर राहू शकले नाहीत, त्यांना अवतार समाप्ती करावी लागली. तर मग आपण तर मनुष्य देह धारण केला आहे, आपण सामान्य नर. अवतार होता ती हरिहर, तेही न राहती स्थिर, आपण तर मनुष्य नर, काय अढळ आपणासी. या कलियुगात एक विचित्र आहे, ज्या माता पित्यांनी जन्म दिला त्यांच्यासाठी नाही तर केवळ काही वर्षांपूर्वी भेटलेल्या व्यक्तीसाठी मनुष्य जीव देतात.
किंवा जर काही मनाला वाईट वाटले, कोणी अपमान केला तर आपण सरळ सरळ जीव देतो. आपला जन्म, आपले आयुष्य हे इतरांच्या भल्यासाठी खर्च करायचे असते. इतरांना मदत करण्याची आपली तयारी असली पाहिजे आणि मदत करण्यासाठीच हा मनुष्यरूपी देह आपल्याला मिळाला आहे याची जाणीव तुम्ही लक्षात घ्यावी. आत्महत्या महादोष आहे, हे एक महापाप आहे. ते लहानपणापासून मिळालेल्या संस्कारांचे आपण काय केले? या संसार वर्तमानी उपजती जंतू कर्मानुगुणी, आपल्या आर्जवापासून सुख दुःखे भोगुनी. मग असे असता मनुष्यदेह मिळाल्यावर पुण्य करायचे सोडून आपण प्रेम आणि मोहात अडकतो आणि त्या व्यक्तीसाठी जीव देतो किंवा कोणाचा जीव घेतो. म्हणून मला तुम्हाला सांगायचे आहे, या कारणे बाळा असता जरी कोणी जवळी किंवा सोडून जाती सकळी, दुःख तुम्ही करू नये. माता पित्यांच्या घरी लहानाचे मोठे आपण झालो, त्यांना सोडून दुसऱ्या व्यक्तीसाठी हे कोणते वेडेपणाचे लक्षण आहे? कर्मानुसारच आपण उपजतो. ललाटावर लिहिले असेल ते आपण भोगतो. असे असता आपण व्यर्थपणे प्राण त्यागतो. प्रेमात जीव देण्याअगोदर या गोष्टीचा तुम्ही विचार करा. जरी आता आहेस या मनुष्य योनीत, पूर्वी होतास तू कोणाचा पिता, कोण होते तुझे माता पिता, कोणाचा होतास तू भ्राता, नीट आठवून सांग. अरे वेड्या, पंचभूतांचा बनलेला हा देह, ज्यामध्ये आहे चर्म, अस्थि आणि मज्जांचा समूह. देवाने तुला विचार करण्याची शक्ती दिली, मन दिलं, बुद्धी दिली आणि अविवेकाने आपला मनुष्य देह संपवायचा का? जे प्रारब्धात आहे ते तर होणारच, तेव्हा दुःख कशाला? एक व्यक्तीसाठी आपल्या आयुष्याचा अंत करणं योग्य नाही. आपल्या देहाचा, आपल्या आयुष्याचा आपणच सांभाळ करायचा असतो. त्याला इतरांच्या मदतीसाठी झिजवायचं असतं. तुझ्या मनींची भावना ओळखून तुझ्या कमेंटला उत्तर देण्यासाठी आज हा व्हिडिओ मी बनवलाय आणि या व्हिडिओमध्ये तुला उपाय देखील सांगतो. जे साधक हा व्हिडिओ ऐकतायत त्यांना उपाय मी देतो, पण लक्षात ठेवा, हे सर्व मंत्र स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. या मंत्रांचा गुप्तपणे वापर करा. प्रेमात अपयश आलेले असेल किंवा पत्नी सोडून तुम्हाला गेली असेल किंवा जवळच्या व्यक्तीनं धोका जर तुम्हाला दिला असेल, कोणतेही सुख तुम्हाला मिळत नसेल, पैशांची अडचण असेल, यासाठी तुम्हाला आता मी मंत्र स्क्रीनवर देत आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला व्हॉटसअप चॅनलच्या खाली ते मंत्र दिसतील.
हे सर्व मंत्र अत्यंत प्राचीन आणि स्वयंसिद्ध आहेत. तेव्हा मनात कोणतीही शंका न आणता हे मंत्र म्हणा, फरक निश्चितच पडेल. हे सर्व बीज मंत्र आहेत. बघा, मंत्र तुम्हाला उच्चारण करू न देण्याचं कारण म्हणजे या कलियुगात मंत्रांचा प्रभाव दिसतो आणि फार कमी वेळात सर्व मंत्र सिद्ध होतात. पण जर मंत्र असे मी सर्व काही व्हिडिओवर दिले तर त्या मंत्राचा प्रभाव निश्चितच कमी पडेल आणि म्हणून तुम्हाला मंत्र स्क्रीनवर देत आहे. कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही शुभ दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून शुचिर्भूत होऊन 108 वेळा किंवा 108पेक्षा जास्त वेळा जप करण्यास सुरुवात करा. या मंत्रांचा प्रभाव तुम्हाला 8 दिवसांच्या आत निश्चितच दिसून येईल. या मंत्रांचा तुम्ही वापर करा. तुमच्याजवळ जर पैसे टिकत नसतील किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारचं मानसिक आर्थिक सुख जर मिळत नसेल तर हे मंत्र तुम्हाला ह्या सगळ्या संकटातून बाहेर काढतील. या मंत्राचा तुम्ही फायदा अवश्य घ्यावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा. आज ह्या काळात प्रत्येक साधकाला ह्या मंत्रांची गरज आहे, तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या जर काही सूचना असतील, काही महत्त्वाचं सांगायचं असेल ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सांगा. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इति श्री गुरुदत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.